नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून बांधकाम कामगार विभागमध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे फिलअप करायचं लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये आपण आपल्या घरी बसून बांधकाम विभागामध्ये ॲप्लिकेशन अप्लाय करू शकतात. लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या पोर्टलची वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डायरेक्ट लिंकवरती क्लिक करून तुम्ही या पोर्टलवर येऊ शकतात. तर बांधकाम विभागाचं पोर्टल ओपन झाल्यानंतर या प्रकारचं तुम्हाला दिसेल. आता आपल्याला कोणत्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे, कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन, आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन कसे करायचं, न्यू ॲप्लिकेशन कसे अप्लाय करायचं ते आपण बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला पोर्टल ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसेल कन्स कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर वेट करायचं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी आता कृपया लक्ष द्या असं तुम्हाला या ठिकाणी पेज दिसणार आहे. आता तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागेल, बघा तुमचा आधार नंबर, ज्या लाभार्थ्यांचं तुम्ही फॉर्म भरत असाल त्यांचा आधार नंबर या ठिकाणी फिलअप करायचा आहे. आधार नंबर फिलअप केल्यानंतर करंटली यूज मोबाईल नंबर, तर बघा तुम्ही सध्या तुमचं चालू मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी फिलअप करायचा आहे. तुमच्या आधारवरती जो मोबाईल नंबर दिला असेल तो या ठिकाणी फिलअप नाही केलं तरी चालेल, तुमचं चालू मोबाईल नंबर या ठिकाणी फिलअप करायचं आहे. तर सुरुवातीमध्ये काय करायचं आहे, आपल्याला आधार नंबर फिलअप करायचं आहे. बघा आधार नंबर मी फिलअप केला, नंतर आपल्याला करंटली आपला मोबाईल नंबर फिलअप करायचा आहे. तर हे सर्व आपल्याला आधार नंबर आणि मोबाईल नंबर फिलअप केल्यानंतर आपल्याला इथे एक ऑप्शन दिसत असेल, बघा प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा ॲप्लिकेशन ओपन झाले. आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन ओपन दिसणार आहे. आता new B O C M registration, तुम्ही नवीन फॉर्म भरताय तर तुम्हाला या ठिकाणी नवीन बघा न्यू ऑप्शन दिसणार आहे. जर तुम्ही रिन्यू करत असेल तर या ठिकाणी रिन्यू ऑप्शन येणार आहे. तर आता आपल्याला पर्सनल डिटेल सुरुवातीमध्ये काय करायचं आहे, पर्सनल डिटेल आपल्याला फिलअप करायचं आहे. तर बघा या ठिकाणी पर्सनल डिटेल म्हणजे वैयक्तिक माहिती आपल्याला लाभार्थ्यांची या ठिकाणी फिलअप करायचं आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. तर बघा पहिलं नेम काय आहे या ठिकाणी, फर्स्ट नेम तुमचं जसं आधारवरती दिलं असेल तसंच तुम्ही या ठिकाणी फिलअप करू शकता. अदरवाईज तुम्ही तुमच्या पद्धतीने फर्स्ट नेम तुमचं काय असेल, लाभार्थ्यांचं नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर फादर, हजबंड नेम किंवा वडिलांचं किंवा वाईफचं किंवा जे तुमचं नातेवाईकांचं असेल ते नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे. फादर नेम फिलअप करून द्यायचं आहे किंवा हजबंडचं नाव फिलअप करायचं आहे. महिलांचं जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर हजबंड नेम आणि पुरुषांचं जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर वडिलांचं नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर आपल्याला लास्ट नेम बघा, आडनाव कुठे आपल्याला लास्ट नेम या ठिकाणी फिलअप करायचं आहे. फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम असं या ठिकाणी आपल्याला डिटेल फिलअप करायचं आहे. नंतर आपल्याला लिंग सिलेक्ट करायचं आहे. लिंग स्त्री, पुरुष किंवा ट्रान्सजेंडर जे असेल ते तुम्ही या ठिकाणी लिंग सिलेक्ट करायचं आहे. तुमचा आधार नंबर या ठिकाणी दिसेल. नंतर तुम्ही तुमचं मॅरिड स्टेटस, वैवाहिक स्थिती तुम्हाला या ठिकाणी चॉईस करायचं आहे. तर बघा तुम्हाला क्लिक करून दाखवतो या ठिकाणी. हे बघा, divorce, married, single, widow, widower, तुम्ही विधवा असाल किंवा मॅरिड असेल किंवा सिंगल असेल, जे असेल ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकतात. तर मी मॅरिड सिलेक्ट करतो. बघा मॅरिड सिलेक्ट केलं आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणी डेट ऑफ बर्थ तुमची टाकायची आहे. आधारवरती जी डेट ऑफ बर्थ तुमची दिली असेल, जन्मतारीख दिली असेल ते तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. तर सुरुवातीमध्ये काय करायचं आहे आपल्याला या टेबलवरती क्लिक करायचं आहे. टेबलवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला वर्ष सिलेक्ट करायचं आहे, नंतर मंथ सिलेक्ट करायचं आहे आणि आपलं डेट सिलेक्ट करून द्यायचं आहे आणि ओके करून द्यायचं आहे. या ठिकाणी आप आपली जन्मतारीख फिलअप होऊन जाणार आहे. नंतर ऑटोमॅटिक या ठिकाणी तुमचं एज आणि वर्ष ऑटोमॅटिक कॅल्क्युलेशन होणार आहे. नंतर आपली कॅटेगरी सिलेक्ट करायचं आहे. आता कॅ कोणकोणत्या कॅटेगरीसाठी अप्लाय करू शकतात तर बघा तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून दाखवतो. कॅटेगरी हे बघा, जनरल असेल, एन टी असेल, ओ बी सी असेल, एस सी, एस टी जे असेल तुमची कॅटेगरी ते कॅस्टी कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर तुमचं मोबाईल नंबर या ठिकाणी दिसेल तुम्हाला. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त बांधकाम कामगार जे तुमचे मित्र असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण ते स्वतः त्यांच्या मोबाईलमध्ये घरी बसून ते फॉर्म भरू शकतात. सोपी पद्धत आहे. आता आपल्याला ॲड्रेस पर आधार कार्ड बघा, तुम्हाला तुमचा आधार कार्डवरती जो पत्ता दिला असेल तो पत्ता या ठिकाणी फिलअप करायचा आहे. पहिला कॉलम आहे बघा हाऊस नंबर, बिल्डिंग नंबर, घर क्रमांक. आता घर क्रमांक तुम्ही खेडेगावामध्ये राहत असेल तर तुम्हाला घर क्रमांक नसेल आणि तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल तर तुम्हाला घर क्रमांक असेल. तर आता या ठिकाणी काय इथे कन्फ्युजन होतात, तर इथे बिल्डिंग हाऊस नंबर तुम्ही तुमचं बघा, तुमचं डोरला त्या ठिकाणी बॅच नंबर लावला असेल तो बॅच नंबर टाकून द्यायचा आहे किंवा आपल्याला आपलं गावाचं नाव या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर आपल्याला दोन नंबरचा आहे बघा रोड, रस्ता म्हणजे कोणत्या रस्त्याला तुमचं गाव आहे ते टाकायचं आहे या ठिकाणी. नंतर आपलं विलेज नेम, क्षेत्र कोणतं आहे तुमचं ते विलेज नेम या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर आपली सिटी म्हणजे सिटी कोणती टाकायची तुम्हाला, तुमचं जो तालुका असेल तो तालुका किंवा जिल्हा, जिल्हा लेवलला असेल तुम्ही त्या जिल्हा या ठिकाणी फिलअप करायचं आहे किंवा तालुका फिलअप करायचं आहे. या पद्धतीने आपल्याला ॲड्रेस फिलअप करायचं आहे. नंतर इम्पॉर्टन्स प्लेस नियर बाय, महत्त्वाची जागा जवळपास. आता या ठिकाणी काय म्हटलं आहे बघा, हा ऑप्शन आहे तुम्हाला इम्पॉर्टन्स प्लेस नियर बाय, तुमचं जी महत्त्वाची जागा कुठे आहे जवळपास ते तुम्ही या ठिकाणी फिलअप करू शकता. बघा एखाद्या तहसीलमध्ये एखादं गाव मोठं असेल त्या ठिकाणी पिनकोड वेगळा असेल तर ते गावाचं तर तुम्ही या ठिकाणी नियर बाय फिलअप करून द्यायचं आहे. नंतर आपलं राज्य ऑटोमॅटिक या ठिकाणी सिलेक्ट येणार आहेत. नंतर आपल्याला या ठिकाणी बघा जिल्हा या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे असेल सर्व जिल्हे दिसतील. आता आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला या तालुका या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके असतील तेवढे तालुके तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. नंतर पोस्ट ऑफिस बघा, पोस्ट ऑफिस जसं तुम्हाला बोललो एखादं गाव मोठं असेल त्या ठिकाणी पिनकोड वेगळा असतो आणि त्या ठिकाणी पेस पोस्ट ऑफिस जर असेल तर मग त्या ठिकाणी पिनकोड वेगळा असेल, तो पिनकोड या ठिकाणी फिलअप करायचे किंवा तुमच्या आधारवरती जो पिन कोड दिला असेल तो पिनकोड सहा डिजिट दिला असेल ते डिजिट तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. इथे पोस्ट ऑफिसच्या ठिकाणी तुम्ही तुमचं विलेज ज्या ठिकाणी पोस्ट ऑफिस असेल ते गावाचं नाव निवडायचं आहे. नंतर पी पिनकोड या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. असं ॲड्रेस, पत्ता आधार कार्डनुसार तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका प्लीज. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपल्याला फॅमिली डिटेल भरायचे, कौटुंबिक तपशील आपल्याला या ठिकाणी भरायचे. कौटुंबिक तपशील काय असेल, आपल्या कौटुंबिक माहितीत फक्त आई वडील, पत्नी आणि पहिल्या दोन पाल्यांची नावे भरावीत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कौटुंबिक माहिती काय करायचं आहे, आपल्या आई वडील असेल आणि आपले जे मुलं असेल तर फक्त तुमचं तीन मुलं असेल, चार मुलं असेल, फक्त तुम्ही दोनच मुलांची डिटेल या ठिकाणी फिलअप करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, पहिले नाव आपल्याला कौटुंबिक माहिती भरायचं आहे, या बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे. आपल्या जे को पाल्य असेल त्यांचं मुलांचं नाव टाकायचं आहे. नंतर स त्यांचं सरनेम टाकायचं आहे. सरनेम टाकल्यानंतर आपल्याला फादर नेम, असं फर्स्ट नेम, मिडल नेम आणि सरनेम असं आपल्याला या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर त्यांची जन्मतारीखसुद्धा तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. जसं तुम्ही या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे, वर्ष सिलेक्ट करायचं, मंथ सिलेक्ट करायचं आणि डेट डे सिलेक्ट करून द्यायचं आहे. या पद्धतीने ओके करून द्यायचं आहे आणि ऑटोमॅटिक या ठिकाणी एस दिसणार आहे. आता नंतर आपल्याला दोन पाल्यांची डिटेल फिलअप करायचं आहे आपल्याला. तर पुन्हा या ठिकाणी आपल्याला एक ऑप्शन येणार आहे, ॲड ऑप्शन असेल या ठिकाणी. ॲड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲड ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा सेम प्रोसेस असेल. या ठिकाणी पहिले नेम असेल, नंतर सरनेम असेल, नंतर त्यांचं फादर नेम असेल आणि सेम टू सेम आपल्याला डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आणि आपल्याला सेव्ह करून द्यायचं आहे. या पद्धतीने नव आणखी आपल्याला आईवडिलांचं डिटेल जर फिलअप करायचं असेल, आईचं डिटेल फिलअप करायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी ॲड बटन दिसणार आहे. ॲड बटनवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ॲड बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या आईचे डिटेल फिलअप करायचे आहे. नंतर आपल्याला आणखी ॲड करायचं असेल फादर डिटेल तर फा ॲड बटनवरती क्लिक करायचं आणि फादर डिटेल फिलअप करून द्यायचं आहे. या पद्धतीने आपल्या कौटुंबिक माहिती फक्त आई, वडील आणि पत्नी आणि पहिल्या दोन पाल्यांची नावे भरवायची आहे तुम्हाला. या पद्धतीने फॅमिली डिटेल फिलअप करायचे आहे. एम्प्लॉई डिटेल, नियुक्त्या तपशील. आता बघा तुम्हाला झूम करून दाखवतो. आपल्या मोबाईलमधून आपण भरू शकतो, कुठे जायची गरज नाही, आपल्याला कुठल्याही सायबरवरती जायची गरज नाही. दोनशे तीनशे रुपये घेऊन घेतात, तर आपण आपल्या घरी बसून आपण फॉर्म भरू शकतो. आता हे बघा, एम्प्लॉई डिटेल नियुक्ती तपशील आपल्याला फिलअप करायचे. Detail of the ninety day worker certificate. बघा इथे काय म्हटलं आहे, नव्वद दिवसाचं कामकाजाच्या दाखल्याची तपशील तुम्हाला या ठिकाणी डिटेल द्यायचे. तुम्ही कामगार म्हणून काम करत असाल तर तुम्हाला सर्टिफिकेट लागेल. तुम्ही एखाद्या ठिकाणी बांधकाम केलं असेल, नव्वद दिवस दिव दिव दिवसपर्यंत त्या ठिकाणी काम केलं असेल, ते सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. आणि ते सर्टिफिकेट कोणत्या फॉर्मॅटमध्ये असतं तेही मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, ते तुम्ही बघू शकतात. आणि ते कोण भरून देऊ शकतो तुम्हाला हे सर्टिफिकेट, तेही तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आता हे बघा, आपल्याला दाखल्याची तपशील द्यायचे, नव्वद दिवसाचं कामकाज दाखल्याची तपशील आपल्याला द्यायचे. आता हे कुठून घ्यायचं आहे आपल्याला, तर बघा तुमचं ग्रामपंचायत असेल, ग्रामसेवक तुम्हाला त्या ठिकाणी भरून देतील किंवा रोजगार सेवक तुम्हाला हे प्रमाणपत्र देतील. आता हे भरून घ्यायचं आहे. आता फॉर्मॅट कसं असतं तेही मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तर तुम्ही ते पी डी एफसुद्धा बघू शकता आणि आपल्या ग्रामपंचायतमधून ते भरून घेऊ घेऊन घ्यायचं आहे किंवा रोजगार सेवक असेल तुमच्या गावामध्ये त्यांच्याकडनं हे नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट तुम्ही भरून घ्यायचं. त्यांची सही आणि ते सर्व तुम्ही व्यवस्थित ते आपलं भरून देतील. नंतर आपल्याला बघा वर्कर नेचर ऑफ वर्क, कामाचं स्वरूप काय असेल तर कामाचे स्वरूप निवडायचं आपल्याला. तुम्हाला मी इथे कामाच्या स्वरूपच्या ठिकाणी क्लिक करून दाखवतो. हे बघा, आता या ठिकाणी ऑल टाईप ऑफ हेल्पर किती आपल्याला ऑप्शन दिसते.
बघा, म mason work, centering works, slab worker, flooring, plumber, carpenter, painter, electrician जे असेल तुम्ही यापैकी कोणतं कॅटेगरीमध्ये तुम्ही मोडतात ती कॅटेगरी तुमची निवडायची आणि किंवा ऑल टाईपमध्ये तुम्ही मोडत असाल तर ऑल हेल्पर्स या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचे किंवा तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये मोडत असाल ती कॅटेगरी तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचे. या पद्धतीने आपल्याला कामगार कामाचे स्वरूप आपल्याला निवडायचं आहे. नंतर आपल्याला जारी करण्याचे प्रकार, आता जारी जारी करण्याचे टाईप्स ऑफ इश्यू काय असेल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कॉन्ट्रॅक्टर, डेव्हलपर, बघा इथे तुम्हाला जसं बोललो कोण भरून देणार आहे तुम्हाला सर्टिफिकेट, एखादं सरकारी कॉन्ट्रॅक्टर, डेव्हलपर, कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा इंजिनियर असेल किंवा ग्रामसेवक, person with authorisation by municipal corporation, municipal council. आता शहरी भागासाठी बघा म्युन्सिपल कॉर्पोरेशन असेल त्यांच्याकडे किंवा कॉन्ट्रॅक्टर एखादा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांच्याकडनं भरून घेतलं तरी चालेल किंवा म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये जाऊनसुद्धा ते सर्टिफिकेट ब नव्वद दिवस दिवसाचं सर्टिफिकेट भरू शकतात. नंतर pers person authorise by the any other government development author authorities. नंतर नाका, बघा नाका कामगार, आता नाका कामगार असं म्हटलं आहे. आता या लोकांकडून आपण ते सर्टिफिकेट भरून घ्यायचं. कोणतंही एक तुम्ही कोण कोणाकडून भरून घेताय ते सर्टिफिकेट ते तुम्ही या ठिकाणी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तर मी बघा ग्रामसेवक सिलेक्ट करतो कारण मी ग्रामसेवकाकडून हे सर्टिफिकेट नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट भरून घेतलं आहे. वेट करायचं आहे. आता हे बघा, हे आपल्याला डिटेल फिलअप केलं आपण, एम्प्लॉई डिटेल आपण जे नव्वद दिवस काम केलं आहे ते सर्टिफिकेटचं डिटेल आपण फिलअप करतो आहे. नंतर आपल्याला तुम्हाला झूम करूनसुद्धा दाखवलं आहे. आता बघा जावक क्रमांकसुद्धा असेल, आता ग्रामसेवककडून घेतलं ते त्यांनी जे जावक क्रमांकसुद्धा दिलं असेल आणि जावक क्रमांक इथे टाकायचं आहे. जावक क्रमांक कुठे टाकायचं आहे तुम्हाला बघा मित्रांनो, व्हिडिओ लॉंग होणार आहे, व्हिडिओला स्किप करू नका. आता जावक क्रमांक बघा या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. आता ते ऑटोमॅटिक असेल त्या ठिकाणी सर्टिफिकेट जेव्हा काढतात तेव्हा ग्रामसेवककडून ते, ते जावक क्रमांकसुद्धा लिहून देणार आहे. जाव जावक क्रमांक टाकायचा आहे आणि कोणत्या दिवशी तुम्हाला सर्टिफिकेट दिले तर या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे, वर्ष सिलेक्ट करायचं, मंथ सिलेक्ट करायचं आणि डे सिलेक्ट करून द्यायचं आहे. म्हणजे तारीख दिली असेल ती तारीख तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित फिलअप करून द्यायचं आहे. या पद्धतीने फिलअप केल्यानंतर आपल्याला बघा तुम्हाला दिसत नसेल तर मी झूम करून दाखवतो. हे बघा इथे काय म्हटलंय, ग्रामपंचायतचे नाव बघा, नेम ऑफ the ग्रामपंचायत. आता ग्रामपंचायतचं नाव आपल्याला ठिकाणी please enter name of the gram panchayat. आपलं जे कोणत्या गा-, क्षेत्रामध्ये आहे किंवा कोणत्या गावाची ग्रामपंचायत आहे ते ग्रामपंचायतचं गावाचं नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे. फिलअप केल्यानंतर आपल्याला आता हे बघा, ग्रामपंचायत जिल्हा. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमची ग्रामपंचायत मोडते ते ग्रामप जिल्हा या ठिकाणी फिलअप करायचं आहे. नंतर आपल्याला तालुका फिलअप करायचं आहे, तालुका ऑफ ग्रामपंचायत. ग्रामपंचायतीचा दाखला आपण ग्रामपंचायतमधून घेतलं आहे, आता आज नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट घेतलं तर ग्रामपंचायत कोणत्या तालुक्यामध्ये मोडते ते तालुका तुम्ही या ठिकाणी फक्त सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला ऑटोमॅटिक त्या ठिकाणी ऑप्शन दिसणार आहे आणि आपलं गावाचं नाव निवडायचं आहे. या पद्धतीने आपल्याला नव्वद दिवसाचं सर्टिफिकेटचं डिटेल आपल्याला फिलअप करायचं आहे. आता हे बघा, या ठिकाणी काय म्हटलं, कृपया पडताळणीसाठी तुम्हाला भेट द्यायची असलेले योग्य तालुका केंद्र निवडा. आता तुम्हाला कोणत्या ठिकाणी पडताळणीसाठी सेंटरला जायचं, व्हिजिट द्यायचं आहे, centre to visit for verification. पडताळणीसाठी तालुका केंद्र कुठे निवडायचं आहे तुम्हाला ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तर या ऑप्शनवरती फक्त क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे तुम्ही फॉर्म फिलअप केलं असेल आणि तुमच्या तालुक्यामध्ये जिथे कामगार विभाग ऑफिस असेल ते नि ऑफिस केंद्र निवडायचे आणि त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही व्हिजिट देऊ शकता. या पद्धतीने आपल्याला नव्वद दिवसाचं कामकाजाच्या दाखल्याची तपशील आपल्याला डिटेल फिलअप करायचं आहे. नंतर आपल्याला डॉक्युमेंट सपोर्टिंग, आता डॉक्युमेंट सपोर्टिंग हा इम्पॉर्टंट मुद्दा आणखी बघा इथे काय म्हटलं आहे, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही सपोर्टिंगसाठी या ठिकाणी वापरताय. तर बघा, सपोर्टिंग डॉक्युमेंट the समर्थ दस्तावेज. आता या ठिकाणी बघा, हे document should be the J P G, J P G, P N G आणि पी डी एफ. सहाय्यक दस्तावेज हे पी डी एफ स्वरूपात किंवा जे पी जी स्वरूपात किंवा पी एन जी स्वरूपात तुम्ही कन्वर्ट करायचे. आता मॅक्झिमम फाईल टू एम बीमध्ये कन्वर्ट करायचे, जास्त फाईल आकार हे दोन एम बीचं असेल. आता दोन एम बीपेक्षा जास्त तुमचं डॉक्युमेंट असेल तर तुम्हाला या ठिकाणी अपलोड करता येणार नाही. तर हे लक्ष घ्याय लक्ष द्यायचं आहे. आणि हे कन्वर्ट कसं करायचं त्याचीही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट ऑनलाईन तुम्ही क्रॉपिंग करू शकता, तुमचं दोन एम बीमध्ये तुमचं डॉक्युमेंट कन्वर्ट करू शकता. नंतर आपल्याला बघा सपोर्टिंग डॉक्युमेंट, आपण जे डॉक्युमेंट अपलोड करतोय सपोर्टिंग डॉक्युमेंट काय असेल, तुमचं जे आधार असेल आधार तुम्ही अपलोड करायचं आहे. आता तुमचा आधार म्हणून प्रूफ देताय तुम्ही, तर तुम्ही या ठिकाणी दोन एम बीमध्ये कन्वर्ट करायचे, चूज फाईलवरती क्लिक करायचे, आधार आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये जाईल त्या ठिकाणी आपला आधार सिलेक्ट करायचं, आधार सिलेक्ट केल्यानंतर ओके करून द्यायचं, या ठिकाणी अपलोड होऊन जाणार आहे. नंतर आपल्याला दुसरा मुद्दा काय असेल बघा, नव्वद डे वर्क सर्टिफिकेट, नव्वद दिवसाचं कामाचे प्रमाणपत्र तुम्हाला दिलं असेल, आता तुम्ही काढलं आहे ते ग्रामपंचायतमधून कुठून काढलं असेल ते काढलं असेल ते सुद्धा तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तेही आपल्याला दोन एम बीमध्ये कन्वर्ट करायचं आहे, जे पी जी फाईलमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आहे. कन्वर्ट केल्यानंतर आपल्याला चूज या फाईलवरती क्लिक करायचे आणि आपलं सर्टिफिकेट आपल्या गॅलरीमध्ये असेल ते गॅलरीमध्ये सर्टिफिकेट सिलेक्ट करायचं आणि या ठिकाणी ओके करून द्यायचं आहे, ते अपलोड होऊन जाणार आहे. हे अपलोड झाल्यानंतर बघा, आता आपल्याला डि सेल्फ डिक्लेरेशन आपल्याला दिसेल. आता या ठिकाणी बघा, दोन लँग्वेजमध्ये असेल सेल्फ डिक्लेरेशन, एक इंग्लिशमध्ये असेल आणि एक मराठीमध्ये असेल. आता या ठिकाणी या चेक्स बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतरच पुढे जाणार आहे, तर या चेक्स बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला सेल्फ डिक्लेरेशनसुद्धा रीड करून घ्यायचं. मी याद्वारे असं जाहीर करतो करते की वरील सर्व माहिती माझी वै वैयक्तिक माहिती व समजुतीनुसार खरी आहे. दिलेली माहिती खोटी असल्यास आढळून आल्यास भारतीय दंड किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र राहील याची मला पूर्ण जाणीव असं असं या ठिकाणी सेल्फ डिक्लेरेशनमध्ये म्हटलं आहे. या ठिकाणी हे सर्व डिटेल वाचल्यानंतर या चेक्स बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. चेक्स बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला हे बघा रेड कलरमध्ये का दिसते, कारण मी तुम्हाला फक्त ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं फिलअप केलं नाही पूर्ण, त्याच्यामुळे या ठिकाणी रेड कलरमध्ये येत आहे, कारण मी पूर्ण फिलअप केलं नाही म्हणून हे असं दाखवते. तर बघा, first name, last name, gender, date of birth zoom करून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, कारण मी फॉर्म पूर्ण फिलअप करून दाखवलं नाही तुम्हाला, फक्त मी कोणकोणते कसं भरायचं ते दाखवतोय. फिलअप केलं असतं तर हे रेड कलरमध्ये आलं नसते. First name, last name, gender, date of birth, area, city, post office, taluka, district, pin code, हा first name, family detail, surname, family detail, date of birth, family detail, education, dispatch dispatch date require, name of the gram panchayat, taluka, gram panchayat, visit centre, supporting document, work certificate, self declaration हे सर्व आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या हे सर्व डिटेल तुम्हाला कंपल्सरी फिलअप करायचं आहे. हे सर्व फिलअप केल्यानंतर एकदा आपल्याला ॲप्लिकेशन पुन्हा सर्व चेक करून घ्यायचं आहे. आपण ॲक्युरेट आपली पर्सनल डिटेल, वैयक्तिक माहिती फिलअप केली का, फॅमिली डिटेल व्यवस्थित आपण फिलअप केलं आहे का, एम्प्लॉई डिटेल, नियुक्ती तपशील व्यवस्थित फिलअप केलं आहे का, हे सर्व चेक करून घ्यायचं. चेक केल्यानंतर आपल्याला खाली यायचं. पुन्हा खाली आल्यानंतर आपल्याला बघा खाली तुम्हाला एक बटन दिसेल, सेव्ह बटन. बघा सेव्ह बटन या ऑप्शनवरती क्लिक करायचं. या ऑप्शनवरती केल्या के केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक एस एम एस येणार आहे. तुमचं ॲप्लिकेशन इथे काय म्हटलं आहे, सक्सेसफुल your application submitted असं तुम्हाला या ठिकाणी एस एम एस दिसेल. आता तुम्हाला ते ओके असं बटन दिसेल त्या ठिकाणी खाली. आता हे आपल्याला आपलं ॲप्लिकेशन कंप्लीट फिलअप झालं आहे. आता कंप्लीट फिलअप झाल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन कसं डाउनलोड करायचं, खाली ओके बटन बटन दिसेल तुम्हाला, ओके बटनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं डायरेक्ट ॲप्लिकेशन डाउनलोडमध्ये जाईल आणि तुमचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. अदरवाईज तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा सेव्ह करून ठेवू शकता. या पद्धतीने आपल्याला कामगार बांधकाम कामगार विभागमध्ये आपण फॉर्म भरू शकतो. आता बांधकाम कामगार विभागमध्ये आपल्याला काय काय मिळतं, सेफ्टीसाठी कोणकोणते वस्तू दिले जाते, संसार उपयोगीसाठी कोणती वस्तू दिली जाते आणि आपल्या मुलांना को स्कॉलरशिप स्कॉलरशिप एज्युकेशनसाठी को किती दिली जाते आणि जे कामगार विभागामध्ये जे बांधकामगार असेल त्यांना घरकुलसुद्धा दिले जाते आणि किती रुपये दिले जाते, हे सर्व डिटेल आपण मागच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. सर्व काय काय बेनिफिट मिळते ते सर्व डिटेल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. आता तुमचं ॲप्लिकेशन कंप्लीट झालं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज आणि जास्तीत जास्त आपल्या बांधवापर्यंत हे व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना माहीत नसतं की फॉर्म कसे भरायचं आणि ते सर्व सायबर कुठे कुठे फिरून येतात आणि आपल्याला फॉर्म भरता येत नाही आणि त्या ठिकाणी काय होते की लूटमार होऊन जातं, त्यांना पाचशे रुपये सहाशे रुपये घेऊन घेतात. आप ते पैसे न देता आपल्या मोबाईलमध्ये आपण स्वतः घरी बसून आपण फॉर्म भरू शकता या पद्धतीने. प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशीच वेगवेगळ्या क्षेत्राबद्दल माहिती मी वेळोवेळी या चॅनलवरती अपलोड करत असतो. जय हिंद.